गीत घेऊन आलेले आहेत विशाल वाकडे, हे आपल्याला एक मराठा आरक्षण गीत सादर करणार आहेत.
धन्यवाद माऊली सर. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. माझं नाव विशाल पाटील वाकडे जाफराबादकर. ज्या गीताच्या माध्यमातून आम्ही अवघ्या जाफराबाद तालुक्यामध्ये मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्या सभेचं जे जनजागरण केलं ते गीत आज या ठिकाणी मी सर्वांच्या साक्षीनं आपल्या ठिकाणी या ठिकाणी सादर करीत आहेत. एकदा जोरदार घोषणा या ठिकाणी आपण द्यायचं आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजाऊ, एक मराठा. आरक्षणाचा लढा घेऊन आलो तुमच्या दारी, आरक्षणाचा लढा घेऊन आलो तुमच्या दारी. आणि मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांच कैवारी, मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांच कैवारी. टाळ्या वाजवा जोरदार सोबत. आरक्षणाचा लढा घेऊन आलो तुमच्या दारी, आरक्षणाचा लढा घेऊन आलो तुमच्या दारी. आणि मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांचे कैवारी, मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांचे कैवारी. वनवा पेटला गावोगावी मराठा आरक्षणासाठी, मराठा आरक्षणासाठी. ठिणगी पेटली गाव आहे अंतरवाली सराटी, अंतरवाली सराटी. उठा मराठ्यानो जागे वाता, अहो उठा मराठ्यानो जागे वात, वेळ लढण्याची आली. उठा मराठ्यानो जागे वात, वेळ लढण्याची आली. अन मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांचे कैवारी, मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांचे कैवारी. मराठ्यांच्या हक्कासाठी उभारीला हा लढा, उभारीला हा लढा. आपल्या मुलांच्या भविष्यासाठी घराबाहेर पडा, घराबाहेर पडा मराठ्यांनो, घराबाहेर पडा. मराठा कुणबी एकच आहे, ओ, मराठा कुणबी एकच आहे सांगितले सरकारदारी, मराठा कुणबी एकच आहे सांगितले सरकारदारी. आणि मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांच कैवारी, मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांच कैवारी. ओबीसीतून आरक्षण हवे दिली गर्जना मोठी, दिली गर्जना मोठी. एकच मिशन मराठा आरक्षण गरजू मराठ्यांसाठी, गरजू मराठ्यांसाठी. अन्न त्यागाचा मार्ग निवडला, उपोषणाचा मार्ग निवडला मराठा आरक्षणासाठी, अहो उपोषणाचा मार्ग निवडला मराठा आरक्षणासाठी, आणि मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांच कैवारी, मनोज जरांगे पाटील.